कोल्हापूर शंभर कोटींच्या रस्ते प्रकल्प महाघोटाळ्याची मुख्यमंत्री फडणवीसांनी सीआयडी चौकशी करावी, संजय पवार. निवडणुकांपूर्वी महाराष्ट्र सुवर्ण जयंती नगरोत्थान महाअभियानांतर्गत कोल्हापूर रस्ते विकासासाठी शंभर कोटी निधी मंजूर करण्यात आला होता. याचे कामदेखील सुरू झाले. मात्र या कामासाठी अठरा महिन्याच्या मुदतीपैकी सोळा महिने पूर्ण होऊन देखील कोल्हापुरातील रस्त्यांचे फक्त पासष्ट टक्केच काम पूर्ण झाले आहे. तर झालेली कामेही निकृष्ट दर्जाची असल्याचे म्हणत आणि कामात मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाल्याचा आरोप करत कोल्हापुरात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून कोल्हापूर महापालिकेसमोर निदर्शने करण्यात आली. यावेळी रस्ते बनवण्यासाठी लागणाऱ्या ढकलगाड्यांमध्ये प्रतिकात्मक नोटा भरून आणण्यात आल्या होत्या. तर जोरदार घोषणाबाजीने महापालिका परिसर दणाणून सोडण्यात आला.
शंभर कोटी रस्ते कोल्हापुरात होणार आणि चकचकीत काचेसारखे होणार असं तत्कालीन पालकमंत्री आणि त्यावेळच्या काही प्रतिनिधींनी इथल्या पुढाऱ्यांनी जाहीर केलं होतं. परंतु शंभर कोटी रस्ते निधी आम्ही पहिल्यापासून सांगितलं ही निविदा प्रक्रिया बोगस आहे, कायदेशीर नाही आहे, तरी पण रेटून नेलं, कारण ह्यांना जो ठेकेदार पाहिजे होता त्याला मर्जीतला पाहिजे होता, त्याची तुम्हाला सांगतो कुवत नव्हती, यांना टक्केवारी जास्त पाहिजे होती, रस्ते नाही झाले चालतील अशा पद्धतीने इथला कोल्हापुरातले प्रसिद्ध अक्का जो आहे त्या अक्काचा शोध घेण्यासाठी मुख्यमंत्री पुढे आणणं गरजेचं आहे. आणि त्या अक्काला मदत करणारे इथले अधिकारी कोण आहेत? आपली खुर्ची वाजवणे तत्कालीन नगर अभियंता, चीफ ऑडिटर, त्यांनी कशाचा विचार न करता त्याला काम दिलं. तो सोलापूरचा ठेकेदार असला तरी काम करणारा कोल्हापूरचाच माणूस आहे. आणि आता म्हणजे रस्ते सोळा झाले ते दहा टक्के, पंधरा टक्के, तीस टक्के, चाळीस टक्के झाले. आणि शासनाने निव्वळ आमची फसवणूक केली आहे, ह्या सरकारने माफी मागितली पाहिजे. शंभर कोटीची निविदा काढली पण आतापर्यंत नुसतं तेवीस कोटी दिलेले आहेत, बाकीचे पैसे दिलेले नाही आहेत. आणि म्हणून शासनाचा आम्ही धिक्कार करतो, त्यांनी शासनाने माफी मागितली पाहिजे. प्रशासक मॅडमला आम्ही अनेक वेळा म्हणतोय तुम्ही पुढे या, ती महिला अधिकारी जरी असला तर शासनाच्या सगळ्या सुविधा तुम्हाला मिळतात. तुम्ही अशा महत्वाच्या कामाच्या आम्हाला वेळ दिला नाही तर त्यांच्या दारात ठिय्या मारून या प्रकरण सगळ्या सीआयडी चौकशी झाली पाहिजे. आणि याचा पोल खोलून जे लोकांनी चोरी केली आहे, ज्या लोकांनी लूट केली आहे, कोल्हापुराची फसवणूक केली आहे, त्यांचा बुरखा फाडण्याचं काम सन्माननीय मुख्यमंत्र्यांनी करावं अशी आम्ही विनंती करत आहे.
प्रतिकात्मक नोटा घेऊन तुम्ही आला होता.
या शंभर कोटीतल्या टक्केवारी किती गेली हे महत्वाचं आहे. म्हणून आज आम्ही इथे नोटा घेऊन आलेलो आहे. ही निव्वळ फसवणूक आपल्या लोकांची केली आहे. निवडणुकीत तोंडावर साडेचार हजार कोटीचे बोर्ड लावले, शंभर कोटीचे बोर्ड लावले, पंचवीस कोटी बोर्ड लावले, पैसे कुठं आहे? ठणठणाट आहे सगळा. आणि निव्वळ फसवणूक झाल्या म्हणून प्रतिकात्मक आम्ही आंदोलन केलंय आणि त्या नोटा आता आम्ही इथे घेऊन आलेलो आहोत. धन्यवाद.